आपल्या व्हिडिओला व्ह्यूज किती येणार, आपला व्हिडिओ पुढे रेकमेंड होणार की नाही होणार, आपल्या व्हिडिओचं रीच वाढणार की नाही वाढणार, हे सगळ्यात जास्त अवलंबून असतं आपल्या व्हिडिओचं थंबनेल काय आहे आणि आपल्या व्हिडिओचं टायटल काय आहे या दोन गोष्टींवरती. तर कोणतं थंबनेल तुमच्या व्हिडिओसाठी जास्तीत जास्त वर्क करू शकतं, कोणतं टायटल तुमच्या व्हिडिओसाठी जास्तीत जास्त वर्क करू शकतं, ही सगळी माहिती जी आहे इन डिटेल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, विथ डेमो, लाईव्ह डेमो करून सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही तुमचे थंबनेल लोकांपर्यंत पोहोचवू शकता, तुमचं टायटल लोकांपर्यंत पोहोचू शकता. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर हाय, हॅलो, नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब संदर्भातली सगळी अपडेट, नवीन अपडेट, जुनी अपडेट, पॉलिसीज काय आहेत, रूल्स रेग्युलेशन्स काय आहेत, याची सगळी माहिती, त्याचबरोबर तुमच्या प्रश्नांचं उत्तर, तुमच्या प्रश्नांचं निरसन, हे सगळं काही बघायला मिळतं. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला हाईप आणि लाईक देखील करा. आपण व्हिडिओ खूप सुंदर बनवतो, खूप चांगला असतो, कंटेंट चांगला असतो, क्वालिटी चांगली असते, पण थंबनेल प्रॉपर नसल्यामुळे, टायटल प्रॉपर नसल्यामुळे ना त्या व्हिडिओला म्हणावे तसे व्ह्यूज येत नाही आणि आपण स्वतः कन्फ्यूज असतो की कोणत्या प्रकारचं थंबनेल व्हिडिओला लावलं पाहिजे. त्यामुळे आपण एकाच व्हिडिओचे ना 3-4 थंबनेल बनवतो आणि मग एखादा त्यातला उचलून लावून टाकतो. बहुतेक वेळेस असं होतं, माझ्याबरोबर खूप वेळेस असं होतं की मी एका व्हिडिओचे 3 ते 4 थंबनेल बनवते आणि मला स्वतःला कन्फ्युजन असतं की मी कोणतं थंबनेल लावावं. पण यावर यूट्यूबने आता एक मार्ग काढलेला आहे, म्हणजे आपल्याला स्वतःला समजेल की आपलं कोणतं थंबनेल प्रेक्षकांपर्यंत जात आहे, कोणतं थंबनेल बघून प्रेक्षक जे आहेत व्हिडिओज बघत आहेत, याचा एक खात्रीशीर सोपा उपाय यूट्यूबने आपल्याला दिलेला आहे. त्यालाच म्हणतात AB testing. आता AB testing हे जवळपास 1-1.5 वर्षापूर्वीच आलेलं आहे, पण माहिती अभावी, माहिती नसल्यामुळे त्या फीचरचा उपयोग आपल्यापैकी कोणीच करत नसणार. मला माहिती आहे कोणीच करत नसणार, कारण की मी स्वतः हल्ली हल्ली त्या फीचरचा उपयोग करायला सुरुवात केलेली आहे. म्हटलं हे जे फीचर आहे हे खरंच वर्किंग फीचर आहे, वर्क करता आहे, सो आपण यावरती नक्कीच व्हिडिओ बनवायला पाहिजे. सो हे जे AB testing feature आहे ना, यामुळे तुम्हाला कोणतं थंबनेल तुमच्या व्हिडिओसाठी परफेक्ट आहे हे समजणार आहे आणि हे तुम्हाला तुमच्या YT studio Chrome ब्राउझरमध्ये करावं लागणार आहे. सो YT studio Chrome ब्राउझरमध्ये कशा प्रकारे तुम्ही हे AB testing करू शकता तुमच्या थंबनेल बरोबर आणि तुमच्या टायटल बरोबर, याचा लाईव्ह डेमो मी पुढे देणार आहे. पण सगळ्यात पहिल्यांदा नेमकं हे काय आहे ते जाणून घेऊया. पूर्वी यूट्यूब थंबनेलचा CTR बघायचं, क्लिक थ्रू रेट बघायचं, पण आता यूट्यूब तसं नाही करणार. जेव्हा तुम्ही ही टेस्टिंग कराल तुमच्या व्हिडिओजवरती, त्यावेळेस यूट्यूब क्लिक थ्रू रेट न बघता कोणत्या थंबनेलने त्या व्हिडिओला जास्तीत जास्त वेळ लोक बघत आहेत ते बघणार. आता समजा मी दोन थंबनेल AB टेस्टिंगला टाकलेले आहेत, बरोबर? आणि त्या दोन थंबनेल वेगवेगळ्या एज ग्रुपला, वेगवेगळ्या लोकांना रँडमली यूट्यूब पाठवणार. एकाला वेगळ्या थंबनेलचा व्हिडिओ पाठवणार, दुसऱ्याला वेगळ्या थंबनेलचा व्हिडिओ पाठवणार आणि मग यूट्यूब कम्पेअर करणार की कोणत्या थंबनेलच्या व्हिडिओने जास्तीत जास्त एंगेजमेंट वाढत आहे, जास्तीत जास्त वॉच टाईम मिळत आहे आणि तो जो थंबनेल असेल तो थंबनेल यूट्यूब बाय डिफॉल्ट तुमच्या त्या व्हिडिओवरती लावेल. तुम्हाला माहिती आहे, ज्यांचे चॅनल्स मॉनिटाईज नाही आहेत त्यांच्यासाठी हा AB testing खूप महत्त्वाचा भाग असणार आहे, कारण जेवढा जास्त वेळ लोक तुमचा व्हिडिओ बघतील आणि ते थंबनेल लोकांपर्यंत, तुमच्या ऑडियन्सपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, यूट्यूबला समजणार आहे की कोणत्या प्रकारचा ऑडियन्स आहे जो तुमचे व्हिडिओज बघण्यामध्ये इंटरेस्टेड आहे आणि मग येणारे पुढचे व्हिडिओ जे असतील त्या ऑडियन्सला रेकमेंड होतील. त्याचबरोबर तुम्हाला समजणार आहे की कशा प्रकारच्या थंबनेलने, कशा प्रकारच्या टायटलने ऑडियन्स माझे व्हिडिओज जे आहे ते बघत आहे, कोणत्या प्रकारचे टायटल माझ्या व्हिडिओसाठी वर्क करत आहे, कोणत्या प्रकारचं थंबनेल माझ्या व्हिडिओसाठी वर्क करत आहे आणि मग तुम्ही तशा प्रकारे थंबनेल बनवून, तशा प्रकारे टायटल्स बनवून अजून जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करू शकता, जेणेकरून तुमचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या टार्गेट ऑडियन्सपर्यंत पोहोचेल आणि टार्गेट ऑडियन्सपर्यंत व्हिडिओ पोहोचल्यामुळे तुमचा व्हिडिओ कोणताही ऑडियन्स स्किप करणार नाही, तो व्हिडिओ नक्कीच बघेल आणि तो जो वॉच टाईम आहे तो वॉच टाईम तुमच्या मॉनिटायझेशनच्या वॉच टाईममध्ये काउंट होईल. आणि यासाठी तुम्हाला व्यवस्थित थंबनेल बनवता आलं पाहिजे आणि थंबनेलचा व्हिडिओ जो आहे मी खूप लवकर घेऊन येणार आहे, कशा प्रकारे थंबनेल बनवायला पाहिजे, कारण की काल मी जी पोस्ट केली होती कम्युनिटी टॅबमध्ये सगळ्यात जास्त वोट थंबनेलवरती आलेले आहेत, बट ऑब्वियस जेवढ्या काही कमेंट्स आलेले आहेत आणि जे मी दोन ऑप्शन्स दिले होते ते सगळे व्हिडिओज मी येणाऱ्या काळामध्ये बनवणार आहेच, पण प्रायोरिटीवरती थंबनेलचा व्हिडिओ असेल जो येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपल्या चॅनलवरती येईल.
तुम्हाला YT studio Chrome ब्राउझरमध्ये डेस्कटॉप मोडवरती ऑन करायचा आहे. या त्रिकोणावर जायचं आहे, म्हणजे चॅनल कंटेंटवरती जायचं आहे आणि ज्या व्हिडिओला तुम्हाला AB testing करायचं आहे, टायटल आणि थंबनेल, तो व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे. ट्राय नाऊवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे एक छोटं पेज ओपन होईल. तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे की 3 तुम्ही टायटल किंवा 3 थंबनेल कम्पेअर करू शकता. सो या ठिकाणी फर्स्ट आहे टायटल ओनली, सेकंड आहे थंबनेल ओनली आणि थर्ड आहे टायटल आणि थंबनेल. तुम्ही एका वेळेस टायटल आणि थंबनेल दोन्हीही कम्पेअर करू शकता. सो या ठिकाणी तुम्ही 3 टायटल ॲटलिस्ट टाका, म्हणजे कोणत्या टायटलला प्रेक्षक जे आहेत जास्त वेळ बघत आहेत, तो व्हिडिओ जास्त वेळेसाठी बघत आहे, ते टायटल यूट्यूब बाय डिफॉल्ट लावून टाकणार त्या व्हिडिओला. आता ही टेस्ट जी आहे रनिंग होण्यासाठी यूट्यूब 14 दिवसांचा कालावधी देतं, पण या 14 दिवसांच्या आतमध्येच म्हणजे विदिन 7 or 8 days तुमचं हे AB testing जे आहे कंप्लीट होतं आणि बाय डिफॉल्ट जे टायटल किंवा जे थंबनेल योग्य आहे, जास्त व्ह्यूज देणारा आहे, जास्त टायमिंग देणारा आहे, बाय डिफॉल्ट यूट्यूब तुमच्या व्हिडिओला ते लावून देतं. सो अशा प्रकारे मी या ठिकाणी 3 टायटल्स लावलेले आहेत. अगोदर मी विचार केला होता की 2 टायटल्सच लावेल, पण या ठिकाणी मी 3 टायटल्स लावलेले आहेत आणि विदिन 7 डेज म्हणजे मी माझा जो थंबनेलचा AB testing केला होता 7 दिवसांमध्ये मला त्याचा रिझल्ट मिळाला होता. सो याचा देखील मला 7 दिवसांमध्ये रिझल्ट मिळणं अपेक्षित आहे. यूट्यूब जरी म्हणत असलं की 14 दिवसांचा कालावधी लागतो, पण 14 दिवसांच्या आतमध्ये तुमचा AB टेस्टिंगचा रिपोर्ट जो आहे तो येऊन जातो. हे पूर्णपणे तुमच्यावर आहे, तुम्हाला 2 टायटल्स टेस्टिंगला द्यायचे आहेत की 3 टायटल्स टेस्टिंगला द्यायचे आहेत. एकदा का टायटल्स लावले तर सेट टेस्टवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमची टायटलची AB testing जी आहे ती व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेस तुम्ही कोणतीही एक प्रक्रिया करता त्यावेळेस तुम्हाला ती सेव्ह करणं गरजेचं आहे. सगळ्यात वरती सेव्हचं ऑप्शन दिसत आहे, त्या सेव्हच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता थंबनेल टेस्ट मी एका व्हिडिओचं 10 दिवसांपूर्वी केलं होतं, त्याचा रिझल्ट काय आहे तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर कशा प्रकारे तुम्ही थंबनेलचं देखील AB testing करू शकता याचा लाईव्ह डेमो देते. तर या ठिकाणी मी हे जे थंबनेल आहे ना, या थंबनेलचं AB testing केलं होतं एक 10 दिवसांपूर्वी आणि 7 दिवसांच्या आतमध्ये मला याचा रिपोर्ट मिळाला. सो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण थंबनेलचं AB testing करतो त्यावेळेस आपल्याला यूट्यूब जे आहे व्यवस्थित रिपोर्ट देतं की कोणतं थंबनेल तुमचं जास्त वर्क करत आहे. तर या ठिकाणी माझं जे वरचं थंबनेल आहे ते 53.9% वर्क केलेलं आहे आणि खालचं 46.1 आणि बाय डिफॉल्ट यूट्यूबने माझं वरचं थंबनेल जे आहे ते माझ्या व्हिडिओला थंबनेल म्हणून लावलेलं आहे. आता आपण बघूया थंबनेल कसं लावायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला थंबनेलचं ऑप्शन दिसत आहे, इथे क्लिक करायचं आहे आणि AB टेस्टिंगवर जायचं आहे. AB टेस्टिंगवर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी थंबनेलचे 3 ऑप्शन्स दिसत आहे. ठीक आहे, थंबनेल 1, थंबनेल 2, थंबनेल 3. तुम्ही 3 थंबनेल लावू शकता टेस्टिंगसाठी किंवा 2 देखील लावू शकता. आता हे दुसरं थंबनेल आहे जे मला टेस्टिंगसाठी द्यायचं आहे, पण याची जी साईज आहे ना MB ती जास्त आहे, त्यामुळे मी याचा स्क्रीनशॉट काढून घेतला, याला क्रॉप केलं. आता आपण थंबनेल जेव्हा अपलोड करू टेस्टिंगसाठी तेव्हा कोणताही प्रॉब्लेम होणार नाही. तुम्हाला देखील असंच करावं लागेल. तुमची जर साईज मोठी असेल थंबनेलची तेव्हा तुम्हाला थंबनेलचा स्क्रीनशॉट काढून त्याला क्रॉप करायचा आहे, म्हणजे त्या फोटोची साईज जी आहे MB जो आहे तो कमी होईल.
तर या ठिकाणी ॲड थंबनेल करायचं आहे आणि file is bigger than 2 MB असेल तर तुमचं थंबनेल ॲड होणार नाही. म्हणून काय करायचं, तुमचे जे काही 2-3 थंबनेल तुम्हाला या ठिकाणी लावायचे आहेत ना, त्या थंबनेलचा तुमच्या गॅलरीमध्येच स्क्रीनशॉट काढा आणि त्याला थंबनेलच्या साईजमध्ये क्रॉप करा आणि त्यानंतर या ठिकाणी ॲड थंबनेलवरती क्लिक करा आणि थंबनेल जे आहे तुमचं या ठिकाणी अपलोड होईल. ज्यावेळेस आपण स्क्रीनशॉट काढतो ना त्यावेळेस त्या इमेजची जी साईज असते ती थोडीशी कमी होऊन जाते. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस तुम्ही हा टेस्ट करत आहात त्यावेळेस जे ओरिजिनल थंबनेल आहे ते ओरिजिनल थंबनेलचा एक स्क्रीनशॉट काढायचा गॅलरीमध्ये, त्याला क्रॉप करायचा आणि नंतर या ठिकाणी थंबनेल जे आहे ते अपलोड करायचं. आता सेट टेस्टवरती क्लिक करायचं आणि या ठिकाणी सेव्ह करायचं. आता हे जे थंबनेल आहे हे आपलं टेस्टमध्ये रनिंग होत आहे आणि याचा जो टेस्ट रिपोर्ट आहे तो टेस्ट रिपोर्ट आपल्याला विदिन 14 डेज म्हणजे 14 दिवसांच्या आतमध्ये मिळेल.
तर तुम्ही बघितलं असेलच की यूट्यूबने आपलं काम जे आहे खूप सोपं केलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे तुमच्या AB testing करून, थंबनेलच्या टायटलच्या AB testing करून ऑडियन्सला कोणतं टायटल, कोणतं थंबनेल जास्त आकर्षित करत आहे ते यूट्यूब बाय डिफॉल्ट लावणार आहे. त्यानंतर तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. पण तुम्हाला हे सगळं करावं लागणार आहे जर तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती व्ह्यूज पाहिजे असतील आणि तुमचे सबस्क्रायबर्स वाढायला हवे असतील तर. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा, हाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.